एके गावामध्ये दोन सख्खे भाऊ असतात. दोघांचं एकमेकावर खूप प्रेम असतं, परंतु निसर्गाच्या नियमानुसार त्या दोघांचं लग्न होतं आणि दोघं पण वायले राहतात. एक प्रसंग असा येतो की दोघांच्या ज्वारीचं खळं होतं आणि त्यांना मुबलक अशी ज्वारी होते, परंतु ते रात्रीचं ते ज्वारीला राखण असतात दोघं भाऊ. एक मोठा भाऊ जेवण करायसाठी घरी जातो, लहान्या भावाला सांगतो, माझ्या ज्वारी लक्ष ठेव. मोठा भाऊ निघून गेल्यानंतर लहाना भाऊ म्हणतो की माझ्या मोठ्या भावाला खूप खर्च आहे, त्याच्या मुली लग्नाला आल्यात आता आणि त्याला पैसे लागतील, म्हणून तो काय करतो, त्याच्या ज्वारीमधले 5 पोते मोठ्या भावाच्या ज्वारीमध्ये टाकतो आणि तो वापस येतो. परत लहाना भाऊ जेवणासाठी जातो. तर मोठा भाऊ म्हणतो काय, तो माझ्यापेक्षा लहान आहे, त्याला अजून त्यातलं काही कळत नाही, त्याला खूप खर्च आहे आणि त्याला काहीतरी मदत झाली पाहिजे, म्हणून तो काय करतो, त्याच्या ज्वारीमधले 5 पोते लहान्या भावाच्या ज्वारीमध्ये टाकतो. ह्यामध्ये झालं असं, कोणाची ज्वारी कमी झाली नाही, परंतु दोघांमधलं प्रेम खूप वाढलं. ह्या गोष्टी पहिल्या पाहायला भेटायच्या, परंतु आता नाही का गावामध्ये काही काड्या करणं लोक असे झालेत की सक्का भाऊ असेल, सक्की भावकी असेल किंवा बापलेक असतील, बापाचं लेक बापाला एक सांगायचं, लेकाला एक सांगायचं, भावाला एक सांगायचं, चुलत्याला एक सांगायचं. ह्यांनी आई घाल्यांनी पूर्वी वाट लावून टाकली. भावा भावात विचार ठेवले नाही, गावातच विचार नाही ठेवले, पण भावा भावात विचार ठेवले नाही. असे लोक जोपर्यंत गावातले मरत नाही तोपर्यंत गाव सुधरत नाही. हे लोक आधी गावातले संपले पाहिजे, तोपर्यंत गाव सुधरू शकत नाही. पूर्वी खूप चांगलं होतं, ती पद्धत झाली पाहिजे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.